Hello friend, daily English practice सेशनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. I reached home safely. मी सुरक्षितपणे घरी पोहोचलो. The journey was smooth. प्रवास सुरळीत झाला. There was less traffic. Traffic कमी होती. I enjoyed the ride. मला प्रवास आवडला. I need some rest now. आता मला थोडा आराम हवा आहे. I will freshen up. मी ताजेतवाने होतो. Dinner will be ready soon. जेवण लवकरच तयार होईल. The food smells good. जेवणाचा वास छान येत आहे. I am feeling relaxed. आता मला आराम वाटत आहे. The day went well. आजचा दिवस छान गेला. I need to plan tomorrow. मला उद्याचे नियोजन करायचे आहे. Tomorrow looks busy. उद्याचा दिवस व्यस्त दिसतो. I will wake up early. मी उद्या लवकर उठेन. Set the alarm properly. Alarm नीट लावा. I don't want to be late. मला उशीर व्हायला नको आहे. Preparation gives confidence. तयारीमुळे आत्मविश्वास मिळतो. I have noted the task. मी कामांची नोंद केली आहे. Nothing should be missed. काहीही चुकू नये. Let's sleep on time. चला वेळेवर झोपूया. Proper rest is important. योग्य विश्रांती महत्वाची आहे. A fresh mind works better. ताजे मन चांगले काम करते. I feel energetic in the morning. सकाळी मला उत्साह वाटतो. Good habits help daily life. चांगल्या सवयी रोजच्या जीवनात मदत करतात. Consistency builds discipline. सातत्यामुळे शिस्त निर्माण होते. Discipline leads to success. शिस्त यशाकडे घेऊन जाते. Avoid overthinking. जास्त विचार करू नका. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या. Take things one at a time. एका वेळी एक गोष्ट करा. Take things one at a time. एका वेळी एक गोष्ट करा. This reduces mental load. यामुळे मानसिक ताण कमी होतो. I prefer simple solutions. मला सोपे उपाय आवडतात. Simple thinking saves energy. साधे विचार ऊर्जा वाचवतात. Let's stay organized. आपण नीटनेटके राहूया. Clutter creates confusion. अस्ताव्यस्तपणा गोंधळ निर्माण करतो. A clean space feels good. स्वच्छ जागा छान वाटते.
I will arrange my desk. मी माझे टेबल नीट लावेन. Everything has its place. प्रत्येक गोष्टीची एक जागा असते. This saves time daily. यामुळे रोज वेळ वाचतो. Good routines matter. चांगल्या दिनचर्या महत्वाच्या असतात. Follow a fixed schedule. ठराविक वेळापत्रक पाळा. It improves efficiency. यामुळे कार्यक्षमता वाढते. Results become visible. परिणाम दिसू लागतात. I feel satisfied today. आज मला समाधान वाटते. I gave my best effort. मी माझा सर्वोत्तम प्रयत्न केला. That's enough for today. आजसाठी एवढे पुरेसे आहे. Let's end the day positively. दिवस सकारात्मकपणे संपवूया. Gratitude brings peace. कृतज्ञतेमुळे शांतता मिळते. Gratitude brings peace. कृतज्ञतेमुळे शांतता मिळते. Be thankful for small things. छोट्या गोष्टींसाठी आभारी राहा. Tomorrow is a new start. उद्या नवी सुरुवात आहे. Every day is a chance. प्रत्येक दिवस एक संधी असते. Keep a positive mindset. सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. Good night and sleep well. शुभरात्री, छान झोपा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. Thank you.